प्रभूमध्ये सर्वांना शालोम. ह्या सुनीता सिस्टर आहेत. यांची टेस्टिमनी अशी आहे की त्यांचा मुलगा जयदीप हा ड्रायव्हर आहे आणि तो गाडीत डिझेल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर गेलता, पण तो राईट साईडने चालला होता आणि रॉंग साईडने एक फोर व्हीलर येत होती. तर त्या सांगतायत की जयदीपने ती गाडी पाहिलीच नाही की ती समोरून येते आहे म्हणून. तर जयदीपने सरळ आपली गाडी नेली आणि जी फोर व्हीलर होती ती त्याला टच करून गेली. पण असा अपघात झाला की दोघांनाही काही झालं नाही. पण जयदीपची गाडी इतकी खराब व्यवस्थेत म्हणजे सापडली, पण जयदीपला परमेश्वराने कुठलाही एक डंक होऊन दिला नाही, कारण की त्याचे आई वडील आणि विशेषतः त्यांची फॅमिली ही परमेश्वरामध्ये. आणि जसं योबाच्या कुटुंबाला त्याच्या प्रार्थनेचं कुंपण होतं, तसं जयदीपच्या घराला व त्याला त्याच्या आई वडिलांच्या प्रार्थनेचं कुंपण होतं. हालेलुया. खरोखर परमेश्वराने त्यांच्या कुटुंबात जे अपघाताचं सावट आलं होतं ते दूर नेलं आणि जे फोर व्हीलरचा ड्रायव्हर होता आणि जयदीप ह्या दोघांनी देवाने सुखरूप ठेवलं व कोणची हानी केली नाही. म्हणून त्या सर्व साक्षीचा गौरव परमेश्वराच्या नाव.
अशी आहे की ते एक ठिकाणी जॉबमध्ये होते, आर्मीमध्येच एका प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट बेसवर, पण मध्ये त्यांना ब्रेक दिला होता. पण देवाला धन्यवाद की प्रभूने त्यांना पुन्हा तिथं जॉईनिंग दिली आणि पुन्हा त्यांना तिथं रुजू झाले, म्हणून ते सर्व गौरव प्रभूला देतात.
या सिस्टर आहेत, त्यांची साक्ष अशी आहे की त्यांचे मिस्टर खान या खानमध्ये काहीतरी काम आहे, बांधकाम, त्या विभागामध्ये काम करतात. तर ते जवळजवळ 30 ते 40 फूट उंच होते आणि असं झालं की ते काम करत असताना अचानक वरतून एवढ्या वरतून ते खाली पडले आणि ते खाली ज्यावेळेस पडले त्यावेळेस ह्यांचं असं म्हणजे या प्रार्थनेमध्ये आणि 40 डेज फास्टिंगमध्ये पण होत्या ह्या आणि देवाकडे प्रार्थना करायच्या. आणि ज्यावेळेस ते खाली पडले त्यावेळेस त्यांना कुठल्याही प्रकारचं जास्त म्हणजे आत्तापर्यंत असं झालेलं आहे की ते वरतून जेव्हा खाली पडतात ते हात पाय फ्रॅक्चर होतं किंवा भरपूर काही लागतं, पण ते खाली पडले फक्त त्यांना खरचटलं होतं थोडंसं, त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही इजा झाली नाही. म्हणून त्यांचे मिस्टर म्हणले की खरंच माझी म्हणजे जी पत्नी आहे ती देवाच्या सहभागीत येते, म्हणून देवाने आज मला काही होऊ दिलं नाही. म्हणून या सगळं गौरव परमेश्वराच्या नावाला दोघं जण देतात, म्हणून परमेश्वराच्या नावाला धन्यवाद.